मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
PL ग्रुपच्या कार्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे यांच्याकडून कौतुक. PL ग्रुपच्या वतीने आनंद छाया येथे सार्वजनिक गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या गणेश उत्सवामध्ये विविध मान्यवरांना आरतीचा मान देण्यात येतो. सहाव्या दिवशी आरतीचा मान शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री विलास अण्णा शिंदे यांना देण्यात आला होता. यावेळी श्री विलास अण्णा शिंदे यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. श्री विलास अण्णा शिंदे यांनी PL ग्रुपच्या कार्याचे यावेळी भरभरून कौतुक केले. PL ग्रुपच्या वतीने या ठिकाणी खाटूश्याम देखावा सादर करण्यात आला आहे. श्री विलास अण्णा शिंदे यांच्याबरोबर आरतीचा मान सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले, किशोरभाऊ निकम यांना देण्यात आला होता. हा गणेश उत्सव यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, रवी मामा पालवे, नाना जाधव, अजर शेख, विनायक सातळे, संतोष पवार, मंडळाचे अध्यक्ष सुनील गायकवाड, मंगेश वाघमारे, मनोज अहिरे, कमलेश पगारे, मलिक काळे, दीपक उबाळे, अशोक नेटावटे, दिनेश नेटावटे यांच्यासह PL ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते गणेश उत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घेत आहे.
सार्वजनिक गणेश उत्सव 2025 आणि या उत्सवामध्ये सातत्याने प्रत्येक ठिकाणी आरतीला जाण्याचा योग येतो, परंतु सांगायला अभिमान वाटतो की आपल्या या सातपूर विभागामध्ये नव्हे तर नाशिक शहरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना लोंढे परिवार आणि PL ग्रुपचे सर्व सदस्य, सर्व सिंडिकेट अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी नेहमीच उल्लेखनीय काम त्या ठिकाणी करतात. हा गणेश उत्सव साजरा होत असताना आज या ठिकाणी आपला हा जो परिसर आहे हा कामगार वस्ती शेतकरी बांधवांचा परिसर आहे आणि प्रत्येकाची इच्छा असून सुद्धा या ठिकाणी खाटू श्यामला जाणं शक्य होत नाही. आणि मग त्या निमित्ताने या ठिकाणी या मंडळाने जसं मागच्या वर्षी जेजुरीचा खंडेराय या ठिकाणी साक्षात या ठिकाणी त्याची प्रतिकृती उभारण्यात आली होती, त्याच पद्धतीने मी खाटू श्यामला गेलेलो आहे, मी बघितलं आणि आज साक्षात या ठिकाणी PL ग्रुपच्या माध्यमातून खाटू श्यामचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आणि हा दर्शनाचा लाभ या संपूर्ण आमच्या सातपूर विभागातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक, बालगोपाल यांना 10 दिवस या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सर्वप्रथम नानाभाऊ लोंढे, भूषण भाऊ आणि PL ग्रुपचे आमचे सर्वे सर्वा प्रकाश अण्णा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व ग्रुप काम करतोय, हे मंडळ काम करत आहे. आणि हे काम करत असताना नेहमीच त्यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक राजकीय व्यक्तीला हेवा वाटेल असं काम हे मंडळ करत असतात. परंतु मला एक अभिमान अजून सांगायचा वाटतो की नेहमी जेव्हा जेव्हा मी या ठिकाणी येतो तेव्हा तेव्हा लोंढे परिवाराचा एकही व्यक्ती पुढे नसतो, कारण लोंढे परिवार हा फार मोठा परिवार झालेला आहे आणि या परिवाराचे सदस्य ज्यांच्यावरती जबाबदारी आहे ते हा सगळा कार्यक्रम करतात आणि लोंढे परिवाराचे सदस्य शेवटी मागे असतात. फोन तेच करतात, ते आमंत्रण ते देतात, परंतु कार्यक्रम हा अभिमानास्पद यांचा म्हणजे आदर्श हा घ्यावा, कारण असे यामुळेच सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही युवकांना, ज्या पिढीला काम करण्याची आवड असते, इच्छा असते, ती पिढी हा आदर्श घेऊन पुढे येऊन काम करते, याचा एक मला नेहमीच आदर्श राहिलेला आहे. लोंढे साहेबांचं मार्गदर्शन या नाशिक शहरामध्ये विकासामध्ये फार महत्वाचा, मोठा, मोलाचा असा वाटा या लोंढे साहेबांचा. आम्ही कुठेही गेलो, पद माणसाला असायला हवं किंवा नसायला हवं, परंतु माणूस त्याच्या कामातून ओळखला जातो. आणि लोंढे साहेबांचं काम प्रत्येकाच्या मनामनात, म्हणजे तो इंडस्ट्रियलिस्ट असू द्या, तो व्यापारी असू द्या, शेतकरी असू द्या, प्रत्येक वर्गासाठी लोंढे साहेबांकडे जो माणूस जाईल, जी व्यथा घेऊन जाईल, जो प्रश्न घेऊन जाईल, जी अडचण घेऊन जाईल, ते सोडवण्याचं काम लोंढे साहेबांनी हा परिवार करतो. आणि ह्या परिसरामध्ये एक चांगला वेगळा वैभव, चांगला चांगला युवा पिढी त्यांच्या रिकाम्या हाताला काम देण्याचं काम खऱ्या अर्थानं हा परिवार करतो. आणि त्याच्यामुळं राजकारण करणारे अनेक करतात, एक पक्ष एकनिष्ठ असलेलं व्यक्तिमत्व, परंतु त्या माध्यमातून आपल्या भागातील बेरोजगार युवकांना असेल किंवा विकासाचे काम असतील, हे सातत्याने याची ओढ घेऊन हे काम करतात. म्हणून आम्हाला सुद्धा सार्वजनिक उत्सवामध्ये नाना भाऊंना आम्ही स्वतः फोन करतो का नाना आरतीला आम्ही कधी यायचं आहे, म्हणजे याचं कारण असं का इथं आल्यानंतर जो उत्साह, आता आरती म्हणत असताना आपण जो उत्साह बघितला तो उत्साह ऑटोमॅटिक ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होते. आणि तुम्हाला पण भाऊ, तुम्ही आरती म्हटली, तुम्हाला आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि खाटूश्याम महाराज आणि गणपती बाप्पा, PL ग्रुपचे सर्व सदस्य, आपल्या सर्व परिसरातील नागरिक, माता भगिनी, बाळगोपाळ, युवक, ज्येष्ठ नागरिक या सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो. आपल्या सर्वांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण हो आणि आपल्या हातून अखंड अशी ही गणरायाची सेवा आपल्या माध्यमातून घडत राहो, एवढंच आपल्याला आजच्या दिवशी गणरायाच्या चरणी मागणं मागतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती अरे लोंढे साहेब आगे बढ़ो.
मोरया, हम तुम्हारे साथ हैं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.